Kolhapur शहरातील रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. निकृष्ट दर्जाच्या कामांमुळे शहरातील रस्ते मुदती आधीच खराब झाल्याचा आरोप आम आदमी पक्षानं केलाय. खड्डे प्रश्नी महापालिका प्रशासनाला जाग आणण्यासाठी महापालिकेला मानवी साखळीद्वारे घेराव घालण्यात आला. या आंदोलनात नागरिकांसह विविध संघटना रस्त्यावर उतरल्या. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी रस्त्यांचा कृती आराखडा तयार करावा आणि तो लोकांसमोर जाहीर करावा अशी मागणी संदीप देसाई यांनी केली आहे. Kolhapur शहरातील रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. त्यामुळे वाहनधारकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. खराब रस्त्यांमुळे Kolhapur शहराची ओळख खड्डेपूर अशीच होऊ लागली आहे. वाहनधारकांना खड्ड्यांमुळे मानेचे आणि कमरेचे आजार उद्भवत असून वाहनांचंही नुकसान होऊ लागलंय. खड्डे प्रश्नी महापालिका प्रशासनाला जाग आणण्यासाठी आम आदमी पक्षानं स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला महापालिकेला मानवी साखळी करत घेराव घातला. दर्जेदार रस्ते होण्यासाठी कालबद्ध कृती कार्यक्रम जाहीर करण्याची मागणी आम आदमी पक्षानं प्रशासनाकडे केली होती. दोष दायित्व मुदतीत असलेल्या रस्त्यांचं काम त्वरित सुरू करावं, रस्त्याच्या कामाचा दर्जा टिकवण्यासाठी समन्वय ठेवावा अशा मागण्या केल्या होत्या. त्यावर प्रशासनाकडून ठोस उत्तर मिळालं नसल्यानं घेराव आंदोलनाचं ठिय्या आंदोलनात रूपांतर करण्यात आलं. स्वातंत्र्य दिनीही महापालिकेसमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा संदीप देसाई यांनी दिला.
कोल्हापुरांच्या नागरिकांच्या मनामध्ये रस्त्याची क्वालिटी आणि खड्डे याच्याबद्दल प्रचंड असंतोष आहे आणि हा असंतोष या आंदोलनाच्या माध्यमातून व्यक्त होताना दिसतोय. आज आम्ही कोल्हापूरच्या अधिकाऱ्यांना एक निर्वाणीचा इशारा दिला आहे की कोल्हापूरच्या रस्त्याच्या संदर्भात कृती आराखडा, कारण सातत्यानं वेळ काढणे, चर्चा करणे, पत्र देणे, पण नियोजन त्याच्यावर काय होत नाही, हे सगळं बाजूला ठेवून एक अतिशय व्यवस्थितरित्या कृती कृती आराखडा तुम्ही तयार करा. आज आमच्या घेराव आंदोलनाच्या दरम्यान लोकांच्या समोर येऊन तो जाहीर करावा, लोकांच्या हातामध्ये त्याची प्रत द्यावी आणि हे जर तुम्ही केला नाही तर या घेराव आंदोलनाचं ठिय्या आंदोलनामध्ये रूपांतर होणार आणि आम्ही स्वातंत्र्य दिनाच्या बारा वाजेपर्यंत दुपारी ठिय्या आंदोलन महानगरपालिकेसमोर करू, असा एक निर्वाणीचा इशारा महानगरपालिकेला दिला आहे.
या आंदोलनात शहरातील विविध रिक्षा संघटना, सायकल क्लब, शिवाजी पार्क दुर्दशा ग्रुप, वृक्षप्रेमी संस्था, जय हनुमान ज्येष्ठ नागरिक संघटना, आर्किटेक्ट असोसिएशन, मराठा महासंघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड, शालेय पोषण आहार संघटना, टिप्पर चालक संघटना यांनी सहभाग घेतला. यावेळी अरुण गळतगे, उत्तम पाटील, सूरज सुर्वे, किरण साळोखे, अभिजित कांबळे यांच्यासह विविध संस्था संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते.